तर बघा काय माहिती, नवीन वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या काही प्रलंबित मागण्या येत्या काळात पूर्ण होणार आहेत. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आपल्या प्रलंबित मागण्यावर लवकरात लवकर निर्णय व्हावा यासाठी सातत्याने सरकारकडे पाठपुरावा केला जात आहे. त्यासाठी कर्मचारी संघटनाच्या माध्यमातून शासनाकडे वेळोवेळी निवेदने दिली जात आहे. दरम्यान आता कर्मचारी संघटनांचा पाठपुरावा यशस्वी होईल आणि कर्मचाऱ्यांच्या काही प्रलंबित मागण्या पूर्ण होतील अशी आशा व्यक्त होत आहे. अशा स्थितीत आता आपण राज्य कर्मचाऱ्यांच्या कोणत्या प्रलंबित मागण्या पूर्ण होऊ शकतात या संदर्भातील सविस्तर आढावा या लेखातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सेवानिवृत्तीचं वय वाढवले जाणार. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष आहे. याशिवाय देशभरातील 24 राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष करण्यात आलं आहे. परंतु महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अ, ब व क संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय आजही 58 वर्ष आहे. या राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय 2 वर्षांनी वाढवले पाहिजे अशी मागणी सरकार सातत्यानं उपस्थित होत आहे. यासाठी वेळोवेळी सरकारकडे निवेदने सुद्धा दिली जातात, परंतु या निवेदनावर अजून सकारात्मक निर्णय झाला नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष आहे, पण इतर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय कमी आहे. पण आता लवकरच राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष होऊ शकते. गेल्या सरकारच्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी या प्रस्तावावर सकारात्मक निर्णय होईल असं आश्वासन दिलं होतं, पण अजून शासन स्तरावर या संदर्भात काहीच हालचाली झालेली नाही. पण येत्या काळात या संदर्भात निर्णय होण्याची अपेक्षा मात्र आहे. सुधारित वेतनश्रेणी लागू होणार. राज्य शासनाकडून खुल्लर समितीच्या शिफारशीनुसार 105 पदांना सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. पण 337 पदावरील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतनश्रेणी लागू झाली नाही. त्यामुळे या संबंधित कर्मचाऱ्यांना देखील सुधारित वेतनश्रेणी लागू झाली पाहिजे अशी मागणी आहे. येत्या काळात या संदर्भात सकारात्मक निर्णय होईल असं म्हटलं जात आहे. जुनी पेन्शन योजना लागू होणार. राज्य कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली. या पेन्शन योजनेचा विरोध होत असल्याने केंद्राच्या धर्तीवर राज्य सरकारने UPS pension योजना सुद्धा राबवण्याचा निर्णय घेतला. म्हणजे आता राज्यातील कर्मचाऱ्यांना NPS किंवा UPSचा पर्याय निवडता येणार आहे, परंतु UPSमधून देखील जुनी पेन्शनचा लाभ मिळणार नसल्याने कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पूर्वलक्ष प्रवाहाने ओल्ड पेन्शन स्कीम लागू करा अशी मागणी उपस्थित केली जात आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.